Santosh Deshmukh हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या अटकेनंतर आता सीआयडीचा फोकस फरार असलेल्या तीन आरोपींवरती आहे. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे या फरार आरोपींच्या शोधासाठी सीआयडीनं आता कंबर कसली आहे. या तीन फरार आरोपींच्या शोधासाठी सीआयडीचा राज्यभरात जोरदार तपास सुरू आहे. पाहूया त्या संदर्भातला हा वृत्तांत.
खंडणीच्या गुन्ह्यात वाल्मिक कराड शरण आल्यानंतर सीआयडीनं Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्यासाठी कंबर कसली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणातला मुख्य आरोपी सुदर्शन घुलेसह कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींच्या शोधासाठी सीआयडी कडून आता राज्यासह राज्याबाहेरही तपास सुरू करण्यात आलाय. कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे दोघे जण राज्याबाहेर असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्या दृष्टीनंही सीआयडीचा तपास सुरू आहे. वाल्मिकच्या शरणागतीनंतर फरार आरोपी सीआयडीच्या रडारवर आहेत. फरार सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळेचा शोध सीआयडीनं सुरू केलाय. मुख्य आरोपी सुदर्शन घुले maharashtra त लपल्याची शक्यता आहे, तर कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हे राज्याबाहेर पळाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले याच्या कुटुंबियांची आणि नातेवाईकांची सीआयडी कडून कसून चौकशी करण्यात आली आहे. सुदर्शन घुलेच्या टाकळी या गावातही सीआयडीच्या पथकानं चौकशी केली आहे. Santosh Deshmukh हत्या प्रकरणात तपासाला वेग आलाय. आतापर्यंत 130 जणांची चौकशी करण्यात आली आहे. मुख्य आरोपी सुदर्शन घुलेच्या कुटुंब आणि नातेवाईकांची चौकशी करण्यात आली आहे. सुदर्शन घुले हा नातेवाईकांच्या संपर्कात असल्याचा संशय आहे. सुदर्शन घुलेच्या लोकेशन बाबतही चौकशी करण्यात आली आहे. सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणातील फरार आरोपींच्या मुसक्या आवळण्याचं मोठं आव्हान सीआयडी समोर आहे. सीआयडीने चहूबाजूनी चौकशीची सूत्र फिरवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर या आरोपींना बेड्या ठोकाव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. विष्णू बुर्गेसह विशाल करोळे, zee 24 taas, Beed.